जय शिवराय. कसे आहेत सर्व? मी मानव, मी कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे बिया आणायला. तर बघू कुठे चाललो आहे, मला पण माहिती नाही तर कुठे चाललो आपण. तर खाली आई बाबा वगैरे आहेत, तर जाऊया आपण तिकडे आणि विचारू कुठे चाललो आहे. चला तर आता लवकरच जाऊया. तर मित्रांनो, इकडे बघू शकाल गणपती मंदिर, आमच्या वाडीतील गणेश मंदिर काष्टेवाडी. आणि इकडे आम्ही खेळतो रोज क्रिकेट, सध्या बंद आहे. सकाळची वेळ आहे आता, बघू शकाल तुम्ही वरती. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे काजू डेपात. इकडे नदीच्या वाटेने नदीच्या वाटेने इकडे जायचं आपल्याला. नदी पण दिसेल. आम्ही जिथे पोहायला जायचो खपरीवर, ते पण तुम्हाला दाखवतो आज. बघा रस्ता. तर मित्रांनो, आपण आता विहिरीजवळ पोहोचलोय. इकडे माझ्या पुढेच आहे बघा विहीर. बघूया पाणी. पाणी सध्या खराब आहे. सो मित्रांनो, आता आपण पुलावर पोचलोय. हे बघा इकडे पाणी नदीचं आटलंय. आता आपण पुढे जाणार आहोत काजू डेपात. मित्रांनो, इथे करवंद आहेत, खाऊन बघूया. पिकले नाहीत, कच्चे आहेत. आंबट आहेत भरपूर. आंबट होत. आता आपण पोहोचलोय खपरीजवळ. तुम्हाला दाखवतो इकडनं.
इकडं पण पाणी खराब झालं आहे. आता मे महिना सुरू होईल. हे बघा इकडे पावसाळ्यात पाणी इकडे सर्व भरलेलं असतं इकडे, आणि पाणी पण खूप असतं ह्या साईडला. इकडे आम्ही पोहायला यायचो. आता आपल्या यूट्यूब चॅनलला कोण उपसायची पण व्हिडिओ येईल लवकरच, जर तुम्ही कमेंट केलात तर. आणि पाहिजे असलं तर लवकरच बोला, आपण लवकरच कोंड उप-, उपसूया. आता पोचलोय आपण काजू टेपात. <clears throat> आवाजच बदलला करत तरी. तर मित्रांनो आपण आता आलेलो काजू न्यायला. इथे आंबे दिसतात आपल्याला. हे बघा, कुठचा आंबा आहे?
कलम आहे.
रत-, रत्नाचा आंबा आहे.
रत्नाचा रत्नाचा कलम बांधलेला आहे बघा.
हे बघा इकडे किती आहेत बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ दहा आंबे आहेत इथे.
मस्त आंबा होणार.
आणि इकडे काजू टेप. सध्या काजू कमी आहेत इकडे.
कोंडा आहे बघ पडलेली.
मित्रांनो हो का, माझ्यासमोर काजू आहे, बोंडावून पडलेत. पप्पा हा बघा, एक मिनिट. हा बघा बोंड आहे आणि याला काजू, हा बोंड आहे, याला काजू लागला बघा. हे बघा खूप आहे तिथे बिया, हे नाही मोजू शकत मी, खूप सारे आहेत. आता आपण हे खाणार पण आहोत. मला भेटू दे एक चांगला. चला तर आता बघूया कुठं आपल्याला चांगला बोंड भेटतोय खायला. मित्रांनो इकडे काजू खूप होती, अं, पण आता मी आलो लेट, कारण का आमची परीक्षा सुरू होती. आणि मी यायच्या आधी हे बघा किती नेऊन झाले काजू. हे बघा खूप सारे नेऊन झाले. आता बघूया आपल्याला एक शोधूया खायला. घरातून काही खाऊन नाही आलं पण आता मग शोधतो आधी खायला एक. मित्रांनो आपण झाडावर आता चढलोय, पण इथून पण एक पण दिसत नाही खाण्यायोग्य. एक दिसला, थांबा थांबा बघूया काढायचं जमतं का. हा बाई इकडे आहे, वरती आहे, दिसला असेल तुम्हाला तो बघा दिसला. बघूया आता काढू कसा तो. तर एकटाच आहे, कॅमेरा पण धरायला कोण नाही. आणि मी काजू काढतो, नंतर तुम्हाला डायरेक्ट भेटतो. आधी काजू काढतो, डायरेक्ट मग तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, आता इथे वरतीच आहे काजू. थांबा जरा, धरायला लागेल काहीतरी. बॅलेन्स, फुल बॅलेन्स. एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो, फुल बॅलेन्स. थांबा मित्रांनो, बघा काजू, काजू आहे काजू. मग थंबनेल काढतो एक थंबनेल होता मित्रांनो. मित्रांनो, काजू खातो. हम्म, गोड आहे, एकच नंबर, एक नंबर. असं वरती कसा हा मी काढतो ना
हम्म.
त्या बाजूच्या काढ मला. त्या बघ त्याच्यावर आहेत.
हम्म.
हा,
अजून कुठं आहे?
ते बघ.
पूर्ण फांदी हलव पडतील बघ. हं, धर. किती पाडला ते दाखवते जरा. होय, आमच्या मानवने किती बिया पाडला आल्या.
या पडल्यात, आता लवकर जमूया आणि बघूया आता काय होतंय. तर बघा खूप आहेत, हे बघा.
मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी बोलतो मी मिळतो कुठल्यातरी मी मिळतो कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.